आज आपण विरजण लावून दही कसं तयार करायचं आणि ताजे ताक त्यापासून कसे करायचे. आपल्याला ताजे ताक उद्या म्हणजे आज विरजण लावलं संध्याकाळी नऊ वाजता की उद्याच्याला आपल्याला सकाळी ताजं ताक होते. तर आपण ते विरजण कसं लावायचं आणि ताक कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. आपण दररोजच्या जेवणामध्ये दुग्धजन्य पदार्थ म्हणजेच दही, ताक, लोणी, मठ्ठा याचा समावेश आपण रोजच करत असतो आणि अवश्य करावा. तर आज आपण विरजण कसे लावायचे, यापासून आपण दही कसे तयार करायचे हे बघणार आहोत. तर आपण हे कोमट करून दूध घेतलेलं आहे. उन्हाळ्या आता हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं थंडीचे दिवस असल्यामुळं ता दूध थोडंसं गरम करून घ्यावं लागतं आणि त्याला विरजण थोडं जास्त घालावं लागतं. मग हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी थोडंसं दूध कोमट करून घेतलेलं आहे. गॅस चालू करून हे कोमट आहे आणि याला आपण विरजण घालणार आहोत. तर थोडं जास्त दही घालायचं, एवढं घातलेलं आहे मी कारण हिवाळा आहे म्हणून. उन्हाळ्यात असेल तर आपण ह्याचा पाव चमच्याच्या सुद्धा कमी लागतं, खूप ऊन असलं की. तर आता आपण हे विरजण घालणार आहोत. तर ह्याचे ताक कसे ताजे ताक करायचे आणि दही कसे तयार होणार ते आपण उद्या सकाळी. ताक प्यायल्याने ॲसिडिटी कमी होते आणि खूप खूप जास्त उन्हाळ्यामध्ये थंडावा आणि एरवीसुद्धा ताक रोज जेवणामध्ये असलं म्हणजे उष्णता कमी होते. तर त्याप्रमाणे आपण हे रात्री विरजण घातलेलं आपलं छानपैकी ताक झालेलं आहे. हे दही झा दही झालेलं आहे. ह्याचं किती छान झाला चक्का आपला, तुम्ही पाहू शकता. पचनक्रिया सुधारते ताकामुळे. आता दह्याचं आपल्याला ताक करायचे. पचनक्रिया सुधारते, मजबूत होते, हाडे व मांसपेशी मांसपेशी आपल्या मजबूत होतात. इतके फायदे आहेत ह्या ताकापासून, खूप फायदे आहेत. आता ह्या दह्यापासून हे चक्का झाला आपला तयार, तुम्ही पाहू शकता हा चक्का तयार झाला. किती छान घट्ट दही तयार झाले तुम्ही पाहू शकता. आता आपण ताक करून घेऊ याचं. अशा प्रकारे आपण दहा ते पंधरा मिनटं हलवायचं, नंतर पाणी टाकायचं आणि नंतर थोडंसं हलवायचं. झाले आपले ताजे ताक तयार. परत छान हलवून घ्यायचं, एक जीव सारखं सर सगळं सारखं होतं. आपलं हे थंड ताक आपल्या खाण्यासाठी तयार झालं. नक्की तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सा आहे की नाही साधी आणि सोपी रेसिपी, नक्की तुम्हाला आवडेल आणि तुमची तब्येत छान राहील. तर नक्की करा.